मंत्र्यांची आपण पाहतोय वादग्रस्त विधानं किंवा आक्षेपार्ह वागणं यामुळे महायुती सरकार स्थापनेपासून चर्चेत आहे. आतापर्यंत राष्ट्रवादीचे नेते Dhananjay Munde आणि Manikrao Kokate या दोघांवरही कारवाई झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना कडक शब्दामध्ये इशारा दिलेला आहे. पाहुयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
बेशिस्त वर्तणूक करेल की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.
मी सांगतो काय, तुमच्यात दम नाही म्हणून तुम्ही कारवाई करू शकत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटेंचं खातं बदलत गेम केला, पण पुढचा गेम शिंदेंच्या शिवसेनेच्या वादग्रस्त मंत्र्यांवर असणार आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबतचे स्पष्ट संकेत दिले. मंत्र्यांची एखादी चूकही आता खपवून घेतली जाणार नाही अशा कठोर शब्दांत ताकीद दिली आहे. काही मंत्र्यांमुळे महायुती सरकारची प्रतिमा देखील डागाळली. आता एखादी चूकही मंत्र्यांना महागात पडणार. यापुढे मंत्र्यांची कोणतीही चूक खपवून घेतली जाणार नाही. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय.
हे नक्की आहे की आता जर कोणी अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आहे तिघांनी की आम्ही हे खपवून घेणार नाही आणि याच्यावर कारवाई होईल.
नुसतं मेजॉरिटी असणं म्हणजे ताकदवान सरकार नसतं, त्याला दम लागतो त्या सरकारला. मला वाटतं ती ताकद, ती दम या सरकारमध्ये नाही. हे सरकार गुत्तेदारीमध्ये, कॉन्ट्रॅक्टमध्ये, भ्रष्टाचारामध्ये गुंतलेलं आहे. आणि मग हमाम में सब तशा पद्धतीने एकमेकावर कोण कारवाई करणार? मुख्यमंत्री किती वेळेस म्हटले बेशिस्त खपवून घेणार नाही, कडक कारवाई करू, तीव्र कारवाई करू, आता सहन करणार नाही. हे नुसते शब्दाच्या बुडबुड्याला काय अर्थ आहे? कारवाई करा ना. मी सांगतो काय, तुमच्यात दम नाही म्हणून तुम्ही कारवाई करू शकत नाही.
महायुतीत सत्तेत आल्यापासून काही मंत्र्यांमुळे सतत वाद निर्माण होतोय. यात संजय शिरसाट, योगेश कदम, नितेश राणे आणि गिरीश महाजन यांचं नाव आघाडीवर आहे. याबाबत काही दिवसांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेनं राज्यपालांची भेट घेत तक्रारीचं निवेदन दिलं. त्यामुळे माणिकराव कोकाटेंवर कारवाई करताना हा इतर वादग्रस्त मंत्र्यांना इशारा दिल्याचं बोललं जात आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, गृह राज्यमंत्री योगेश कदम, रोहियो मंत्री भरत गोगावले, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, मत्स्य विकास मंत्री नितेश राणे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन.
ह्यांना जावं लागणार आहे. हे व्यवस्था तात्पुरती टेम्पररी जरी सुरू असली, प्रत्येक आरोपी शेवटपर्यंत बचावाचा प्रयत्न करतो. थातुरमातुर कारवाईपेक्षाही हे जे आरोपी मंत्री आहेत आणि त्यांचे जे आका आहेत, बॉस, ते आपापल्या माणसांना वाचवण्यासाठी काही प्रयत्न करतायत. अशा पद्धतीनं खातं बदललं, आणखीन काही केलं, आणखीन काही केलं, त्याच्यामुळे आमच्यावरती किंवा विरोधी पक्षावरती किंवा जनतेच्या मनावरती काही परिणाम होणार नाही. मंत्र्यांचे राजीनामेच होतील, तर मंत्र्यांना जावं लागेल, मंत्रिमंडळामध्ये रिशफल होईल.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व मंत्र्यांना मंत्रिमंडळातल्या स्पष्ट शब्दामध्ये ताकीद दिलेली आहे की कोणत्याही परिस्थितीत गैरवर्तणूक खपवून घेतली जाणार नाही. आणि हीच प्रतिक्रिया आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांनी पण दिली आमच्या सगळ्या पक्षाच्या मंत्र्यांना. त्याच्यामुळे महायुतीचं सरकार कोणालाही पाठीशी घालत नाहीये.
भोरचे राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकरांच्या भावानं चौफुला येथील कला केंद्रात गोळीबार केला होता. हाच धागा पकडत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांच्या पक्षातील नेत्यांचे कान टोचले. चौफुल्याला जाऊन तडफडू नका, कुठेही जाऊन ठोयठोय करू नका, अशा शब्दात अजितदादांनी कार्यकर्त्यांना सुनावलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार.
महायुतीतील अंतर्गत मतभेद, मंत्री आमदारांची अरेरावी, दादागिरीमुळे सरकार बदनाम होत आहे. शिंदेंच्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टीकेचे धनी ठरतात. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाकरी फिरवत माणिकराव कोकाटेंचं डिमोशन केलंय. आता इतर वादग्रस्त मंत्री यातून योग्य तो धडा घेणार का, याकडे राज्याचं लक्ष असेल. Bureau report, Pudhari news.